भगवान बुद्ध भारताचे संविधान शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, बोधिसत्व, प्रकांड पंडित, विद्येचे महामेरू, समस्त भारतीयांचे उद्धारक, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या बौद्धांच्या राष्ट्रीय महत्त्व संस्थेचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षा आणि उपस्थित श्रद्धावान उपासिका भगिनी, उपासक बंधू, बालक बालिका, आजचा जो आपला कार्यक्रम आहे तो धार्मिक कार्यक्रम आहे. त्याच्याबद्दलची आपल्या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा उपासिका शारदा यांनी आपल्याला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे हा कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रमाचे संपूर्ण कार्यक्रम हा अभ्यास आहे. कार्यक्रम आपण फक्त उच्चार करायचा आहे, पण तो आहे अभ्यास. तर आता या अभ्यासापैकी हा तिसरा भाग आहे महत्त्वाचा. पहिला भाग झाला, चौथा भाग आहे. पहिला झाला पंचशील ध्वजारोहण, ध्वजवंदना, भगवान बुद्ध यांची पुष्प सुगंध पूजा, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पार्पण, पंचांग प्रणाम, याचना आणि पोषक अष्टशील ग्रहण आपण केलं आहे. त्याच्यानंतर ध्यान साधना, मैत्री भावना पुढे घेऊ आपण. अष्टशील उपोषण व्रताच्या बद्दलचा आपल्या थोडक्यात मार्गदर्शन करू इच्छितो. भगवान बुद्धाने धम्माची स्थापना केली तेव्हापासून विश्वातील सर्व मानवाच्यासाठी.